नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज शांतिवन वृद्धाश्रमामध्ये ओमकार पवार याच्या स्मरणार्थ आज नाश्ता वाटप केला. रक्षाबंधन असल्यामुळे तिथे गाण्यांचाही प्रोग्राम होता, पण पवार फॅमिली ओमकारच्या स्मरणार्थ ओमकार गेल्यापासून प्रत्येक महिन्याला तिथे त्याच्या आठवणींमध्ये वृद्धाश्रमामध्ये खूप सारी मदत करत असतात. कधी खाऊ वाटप करतात, कधी जेवणाचा प्रोग्राम असतो किंवा कोणाला कपडे लागत असतील तर कपड्यांचीसुद्धा गरज कोणाला असेल तर तीसुद्धा पूर्ण करतात. आणि ओमकार जाण्याचं म्हणजे अगदी तरुणपणातच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्याच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी ओमकारची ताई वृद्धाश्रमात आली होती आणि तिच्या डोळ्यातले आणि ओमकारच्या आईच्या डोळ्यातले अश्रू आम्हाला थांबवता नाही आले. आम्ही सगळेच आम आम्हा सगळ्यांनाच, आजी आजोबांना आणि सर्वांनाच भरून आले. पण शेवटी ऑप्शन नसतं कोणत्या गोष्टीला आणि त्याचं आयुष्य जर ते तिथपर्यंत असेल तर त्याला आपण तरी काय करणार आहे. अशा प्रकारे ओमकारच्या आठवणींमध्ये त्याची उणीव न भासता सगळ्यांना मदत करणं हीच पवार फॅमिलीचं ध्येय आहे. आणि त्याच्या आठवणींमध्ये रडत न बसता ठामपणे उभं राहून समाजाची मदत करणं, तिथे आजींना आजोबांना काय हवं आहे काय नको आहे सगळ्या गोष्टींची दर महिन्याला येऊन चौकशी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि वृद्धाश्रम म्हणजे काळाची गरज झाली आहे. तर त्यांच्या फॅमिलीने हे दाखवून दिलं की कोणत्याही दुःखामध्ये न हारता, न रडत बसता, जिद्दीने ठामपणे उभं राहून आपल्याला इतरांसाठी, समाजासाठी आणि जिथे खरंच गरज आहे अशा ज्येष्ठांसाठी काय मदत करता येईल त्याचा नक्कीच विचार केला पाहिजे, हे पवार फॅमिलीने दाखवून दिलं सर्वांना. आणि त्यांच्याकडनं शिकण्यासाठी आपल्याला खूप सारं मोटिवेशनल मिळतं आहे की अशा स्थितीतसुद्धा न डगमगता, न अश्रू ढाळता, की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडनं काय मदत करता येईल तर अशा प्रकारे ती केली जाते. आणि तिथे होता गाण्यांचा प्रोग्राम, त्यामुळे रक्षाबंधन निमित्त तिथे गाण्यांचा प्रोग्राम ठेवला आणि खूप छानपणे सगळ्या आजी आजोबांनी तो कार्यक्रम एन्जॉय केला आणि सगळेजण खुश होते. आणि त्या व्यतिरिक्त पवार फॅमिलींनी जो नाश्ता वाटला तो सगळ्यांना देण्यात आला.